नमस्कार मित्रांनो, मी अश्विन पांडे आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. पूर्व या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहे पोलीस भरती 2025-26 बद्दल. ठीक आहे, तर ही भरती पुढे गेली आहे का, हा सर्वप्रथम भरपूर भरपूर मुलांचा प्रश्न आहे. आता पोरं मला म्हणून राहिले, माझ्या क्लासचे झाले किंवा बाहेरचे झाले, सर भरती पुढे गेली का किंवा जाणार का? पण ऑफिशियल काहीच नाही आहे, ऑफिशियल असं काहीच नाही आहे. आणि जर समजा, पण माझं काय मत आहे ते तुम्हाला सांगतो, भरती पुढे जाण्याची चान्सेस आहे 8 ते 10 दिवस अगोदर, म्हणजे पुढे गेली तरी 8 ते 10 दिवस नंतर. ओके, कारण 15 तारखेच्या निवडणुका आणि 15 तारखेच्या निवडणुका असल्यामुळे 20 तारखेपासून शक्यच नाही आहे भरती राबवणं, म्हणजेच ग्राउंड. आणखी महत्त्वाचं म्हणजे पोलीस दल लागते निवडणुकाच्या बंदोबस्तासाठी आणि भरती प्रक्रिया घेण्यासाठी, आणि त्यासाठी शक्य नाही आहे की 5 दिवसाचा जो डिफरन्स आहे हे पण मला वाटत नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट माझ्या विचारानुसार, म्हणजे माझा जो अभ्यास आहे त्यानुसार ग्राउंडचं हॉल तिकीट आतापर्यंत यायला पाहिजे होतं, परंतु ते सुद्धा आलेलं नाही आहे. ठीक आहे, हॉल तिकीट नाही आलेलं आहे, 15 तारखेच्या निवडणुका आणि यांनी दिलेली एक तारीख ऑफिशियल 20 तारीख, यांचा सर्व विचार करून जे प्रोसिजर आहे जे व्हायला पाहिजे होतं आतापर्यंत ते झालं नाही आहे. म्हणून मला असं वाटते की 15 दिवस तरी पुढे भरती डिले होईल, पुढे जाईल, किंवा 8-15 दिवस गेली तरी काही त्याला पुढे म्हणत नाही, गेली तरी फेब्रुवारीच्या स्टार्टिंगला होईल. ठीक आहे, थांबून जा बाहेर. ठीक आहे, आणखी महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला आता गोंधळून टाकणारे काही विद्यार्थ्यांचे प्रश्न आहे, जसा भरतीचा काळ आहे, भरतीच्या काळात सध्या काय करू, कोणतं पुस्तक वाचू, कोणाच्या नोट्स वाचू, कोणते क्लास जॉईन करू किंवा कोणती लायब्ररी जॉईन करू किंवा ग्राउंड 2 टाईम करू का 1 टाईम करू, काय करून काय नाही, अशी सध्याची काही विद्यार्थ्यांची परिस्थिती आहे. त्या विद्यार्थ्यांना माझं सजेशन आहे, काहीच नाही, तुम्ही वर्षभर जे केलं त्यावर रिव्हिजन करण्याची वेळ आलेली आहे. ठीक आहे, तुम्ही जे काढलेल्या नोट्स वगैरे असतील ते, किंवा माझ्या नोट्स आहे GKच्या 25 मार्काच्या, म्हणजे 25 मार्क तुम्हाला कव्हर करून अशा 800 ते 900 प्रश्न मी त्याच्यात काढलेले आहे, तुम्ही त्या 2-3 वेळा वाचू शकता. आणखी महत्त्वाचं म्हणजे <clears throat> police भरतीच्या ह्या काळात मुलं गोंधळून जातात आणि असे असे काही पोरं आहे की 2-2 टाईम ग्राउंड करू राहिले, म्हणून तुम्ही ग्राउंड आणि अभ्यास या दोघांवरही फोकस करायचा आहे. ठीक आहे, दोन्हीही तुम्हाला बॅलन्स करायचं आहे, एकाच पल्ल्यावर भार देऊ नका, इथं मूर्खपणा करू नका, इथंच पोरं गड्ड्यात जाते.